चल बरं, 5 नंबरवर ये बरं तू. 5 नंबरवर चल बरं. हां, तिथलं काउंट करून दाखव आता. बरोबर. आता मला तू डायरेक्ट 10 नंबरवर येऊन दाखवते का? 10 नंबरवर. Very good. आता काउंट कर बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
4 नंबरवर ये बरं हर्षद. चल, काउंट करून दाखव.
1, 2, 3, 4.
Very good. हां, काउंट करून दाखव आता.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
Very good.
1, 2, 3.
Very good. आता 5 नंबरवर चल बरं. 5 नंबरला ये बरं. 5 नंबरला ये.
1, 2, 2, 3, 4, 5.
चल, 8 नंबरपर्यंत ये बरं. हां, चल, काउंट कर, मोठ्याने काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
Very good. नंबरवर चल, तू नंबरवर ये. हां, काउंट कर, मोठ्याने कर.
1, 2.
बरोबर. आता 4 नंबरवर ये. 4 नंबरवर येतो. 4 नंबरवर ये. हां, चल, पटकन कर, काउंट कर.
1, 2, 3, 4.
बरोबर.